मित्रांनो, सर्वांचा लाडका cocktail. आज आपण cocktail चे एक थोडक्यात पुसेगावचं काय नियोजन असणार आहे, नियोजनसाठी आपण आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही cocktail कसा आहे, फ्रेशमध्ये एकदम बैल पूर्ण. परवा पुसेगावच्या मैदानात 100% पळताना दिसेल.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवत राहा.
मित्रांनो, आपण आलो आज cocktail कडं. पुसेगावचं परवा मैदान आहे. पुसेगावच्या मैदानाचं कुठल्या प्रकारचं काही नियोजन वगैरे असतील, पिंटू भाऊ आपल्या बरोबर आहेत, तर नियोजन सांगतील. पिंटू भाऊ नमस्कार. तर पुसेगावचं नियोजन वगैरे कुठल्या पद्धतीतून राहील, काय cocktail नंतर आता धुमाकूळ सगळा करूनच टाकलाय सगळा. या 3-4 महिन्यात जर आपण बघितलं तर असं कुठलं मैदान नाही की ज्या मैदानात cocktail फायनलला राहिलेलं नाही. आणि एक जबरदस्त चांगले पैरे पण होते आणि जबरदस्त प्रकारे एक चांगलं उत्कृष्ट नाव पण करतो सगळीकडे ओळखीचं. तरी आता पुढचं नियोजन वगैरे काय प्रकारात वगैरे काय असेल काय पिंटू भाऊ तरी?
नाही, नियोजन चांगलंच असणार आहे.
बर.
म्हणजे जे प्रेक्षकांचे आवडते जोडी आहे त्या पद्धतीने नियोजन होणार आहे.
बर. 100% होणार आहे.
हो, होणार आहे.
म्हणजे ह्या वर्षी 100% वडकीला किताब मिळण्याची 100% चान्सेस आहेत आणि cocktail मिळवून देईल याची खात्री आहे सगळ्यांना.
वडकीकरांची म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे, चाहत्यांची इच्छा आहे की यांनी पुसेगावमध्ये फायनलचा गुलाल घ्यावा.
बर.
तसंच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की यांनी गुलाल घ्यावा फायनल.
बरोबर. मग आता हे 10-15 जेवढी पण मैदान झालेत की त्या मैदानात त्यांना तुम्हाला नाराज केलेलं नाही. म्हणजे आता काय की बऱ्यापैकी ज्या वेळेपासून बैल घेतला त्यावेळी नाराजच केलेलं नाही. तर एक जबरदस्त तुमचं नियोजन चाललंय किंवा मग cocktail नं पण एक चांगल्या प्रकारे नाव केलं, एक त्याच्या पाठीमागे एक कसं काय एवढं म्हणजे कमी होत एवढं चांगलं नाव कसं कोणत्या पद्धतीतून होतंय असं काय?
म्हणजे बैलातच दमक आहे, म्हणजे ते स्वतःच दमक आहे की आपल्या मालकाला कसं खुश ठेवायचं किंवा त्या चाहत्यांना कसं खुश ठेवायचं, ते त्याला ऑटोमॅटिक समजतं. त्या बैल त्याच्या पद्धतीने त्या पळाच्या जोरावरती सगळ्यांची मनं जिंकतो, त्यामुळे चांगला आहे बैल.
बर. बरोबर. आणि सगळ्यात एक दुसरा महत्वाचा प्रश्न मला हे एक विचारायचा होता की आता परवा आपलं ओळखीचं मैदान झालं किंवा दुसरं मैदान झाले असतील, सगळ्या मैदानात ते फायनल आहे. आतापर्यंत किती वेळा हिंदकेसरी झाला बैल काय आपला?
हिंदकेसरी मैदान आता बरीच झाली, तर काय होलं, कोण पण हिंदकेसरी मैदान नाव देत आहे, तसं त्या पद्धतीने 5 ते 6 हिंदकेसरी मैदान राहिलेलं आपलं बैल.
बर. बरोबर. राहिलेला आहे त्याच्यात. तरी आता पुसेगावचं मैदान वगैरे तर सगळ्यांना दिसेल, बैल पळताना पण सगळ्यांना मित्रांनो दिसेल त्याच्यासोबत. साधारण आता संदीप भाऊ, जी तुम्ही खर्च वगैरे त्याला करताय किंवा बैलाचं जे नियोजन वगैरे चाललंय ते चांगल्या दृष्टिकोनातून चाललंय. कित्येक बैलवाल्यांची असेल किंवा कित्येक माणसांची इच्छा आहे की cocktail बरोबर आम्हाला एकदा पळायचं आहे, तर त्याच्या पद्धतीतून एक युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय संदेश देशील की बैल वगैरे काय आपल्याला जर कोणी मागितला तर पळताना वगैरे काय दिसेल किंवा मग दुसऱ्यांच्या सोबत कुठे दिसेल काय अशा पद्धतीतून?
याच्या मागे बैल फक्त जे टॉपला पळत त्याच्याबरोबरच पळालेला आहे, कमी पाय म्हणजे खालक्या पायऱ्यात चुकून एखादा अर्ध मैदान पळाला आहे.
बर. बर.
याच्यानंतर कसं आहे, ज्यात काय होतं आता म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मैत्री पण जपली पाहिजे, सगळ्या गोष्टी जपल्या पाहिजेत.
बरोबर.
तर ह्या पद्धतीने नियोजन असं की ज्या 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 गावाचा बैल चांगला पळेल त्या गावाची यात्रेचं मैदान भरेल, त्या गावाला त्या गावातल्या माणसांना बैल द्यायचं असं ठरलेलं आहे आमचं.
बर.
म्हणजे ते गाव ज्याला त्याला आपल्या गावात चांगला पायरा झाला पाहिजे, त्या पद्धतीने ज्या गावचं मैदान असेल, ज्या गावचा बैल चांगला पळेल त्या गावाच्या मैदानात बैल त्यांना द्यायचं.
बर. बर. 100% तिकडे पळताना दिसेल.
100%.
म्हणजे जेवढे पण कुठल्या ठिकाणी मैदान असेल त्या गावातल्या माणसांना बैल 100% आपण देणार आहे त्याच्यातून.
100%. हा बैल चांगला पळेल त्याला 100% देणार.
बरोबर.
हो.
आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे आता एक थोड्या वेळात म्हणजे काही दिवसातच पिंटू भाऊंचा असेल आणि राहुलबाईंचा असेल, एक चांगलं मैत्रीपूर्ण, चांगलं एक मैत्री त्यांचे चांगले जुळले एक घट्ट प्रकारे चांगल्या पद्धतीतून की आज राहुलबाईंचा mathur असेल किंवा cocktail असेल, ही पण जोडी चांगली आहे. तर ही जोडी काय पळताना वगैरे काय दिसेल का काय आपल्याला काय?
भविष्यात 100% घरचीच बैल आहे, त्यामुळे कधी पळताना दिसेल तसा काही विषयच नाही.
बरोबर. मग राहुलबाईंच्यासाठी जर सांगायचं झालं तर एक दोन शब्द काय सांगशील तुम्ही काय?
<laughs> त्या माणसाविषयी बोलायचं काय, काय महाराष्ट्राला माहिती आहे तो माणूस कसा आहे.
बरोबर.
तो माणूस एकदम सच्चा आणि सरळ माणूस आहे.
बरोबर.
म्हणजे आणि जसं आहे तसं समोर आहे तसं मागे आहे, असं मागं पुढे काही राजकारण नसतं किंवा काही नसतं.
बर. बर.
बैलगाडी क्षेत्रात राजकारणी लय वाढल्यात, <laughs> मालकांपेक्षा बाकीचे कोटांनी लय वाढल्यात.
बर. बर.
त्यामुळे मग राहुल भाई एक सच्चा आणि इमानदार माणूस आहे.
बरोबर.
जसा mathur त्यांच्यासाठी सच्चा आहे तसं मग राहुल भाई प्रेक्षक म्हणजे त्यांच्या चाहत्यासाठी सच्चाच आहे.
बर. आज परवा राहुलबाईंनी एका बाईटमध्ये सांगितलं की पिंटू भाऊंचा जो पायरा झाला होता तो पायरा तोडून तुम्ही त्यांच्यासाठी दिला. म्हणजे आजच्या घडीला बैलगाडी क्षेत्रात एक चांगलं नाव होत असताना आपला स्वतःचा पायरा तोडून दुसऱ्याला देणं ही गोष्ट एक वेगळी पण आहे. त्याच्याबद्दल काय सांगशील?
नाही म्हणजे कसं होतं की आपलं पण आदत असताना आपल्याला बैल दिला होता, आपल्याला आदत असताना चर्चेत आणलं होतं, कारण की बैल फार पेटून विसली तरी त्यांना बैलावर पळायला मिळालं नाही त्यांना.
बर.
त्याच्यामुळे आपल्याला बैल मिळत त्या बैल मथुरचे प्रेम वेगळे आपलं.
बर.
म्हणजे बैल जरी लंपित होता तरी आपण गावांना कधी सांगितलं, कधी सांगा बैल आपला कधी तुमच्यासाठी मोकळा आहे, म्हणजे झालेला पायरा तोडून देणार.
बर. बर.
त्या पद्धती योग आला, माझा पायरा तोडून त्यांना दिला आणि एक नंबर झाला.
बर.
ते राहिलं काय आपल्या बैल, दोन्ही बैल आपले ते आपले.
आज दुसरी गोष्ट मला बोलायची, आज विषय एक असा होता की त्या दिवशी आम्ही बघितलं की जरी आपला cocktail चा जरी क्वार्टर फायनल मध्ये जरी नंबर बसला असेल तर mathur चा एक नंबर झाल्यानंतर आज तुम्ही त्यांच्या बैलाबरोबर आनंद साजरा करत होता. म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन एक जर झाला मित्रांनो त्याच्यात की स्वतःच्या बैलानं नंबर जरी नाही केला तर त्या बैलासोबत तुम्ही होता, तर ह्याच्या पाठीमागे एक काय म्हणजे कशा पद्धतीतून?
काय होतं, दोन्ही बैलांचं नियोजन मीच केलं होतं. म्हणजे रायफल असेल किंवा mathur असेल की फार पावती बसणं टांग्या सगळ्यापर्यंत नियोजन माझ्याकडेच होतं.
बर. बर.
म्हणजे सगळं नियोजन आपलं होतं. म्हणजे हा बैल आणि mathur काय एकच आहे, रायफल आपलं आपलेच नंदी आहे, त्या पद्धतीने आपण हे नियोजन केलं होतं.
बर. बर.
म्हणजे आमच्या दोन्हीपैकी त्या योगायोग आमची गाडी सीमित आली, त्या दोन्ही दोन्ही गाडी राहिल्या असत्या आमच्या.
बर.
हो,
100% फायनलला. बरोबर. मग आता पुसेगावचं आपलं जे मैदान वगैरे असेल तर त्या मैदानाची तयारी वगैरे आपली कशी चालू आहे चांगले?
परमपूज्य सेवागिरी महाराजांचं मैदान आहे, त्यामुळे आता काय तयारी चांगलीच आहे याला, म्हणजे व्यायाम वगैरे चांगलाच दिलेला आहे आणि चढायचं राहणे, त्यामुळे आपल्या बैलाला काय अडचण येणार नाही.
बर. बर. बर.
आपली गाडी 100% गुलाल राहावं ही आमचे म्हणजे गावकऱ्यांची, पुणेकर असो, पुणेकर असो, चाळीसगावकर असो किंवा चाहते समजतात, त्यांची इच्छा आहे की आपली गाडी राहावं.
समस्त जेवढे पण फॅन वगैरे असतील हे. बर. मित्रांनो cocktail सोबत जे आपले असतात सोमनाथ अण्णा आपल्या बरोबर आहेत.
बरोबर.
सोमनाथ आबा, काय सांगशील याचं वैशिष्ट्य काय सांगशील अण्णा तुम्ही?
वैशिष्ट्य काय नाही, तो आम्हाला कुठल्या मैदानात नाराज करीत नाही, प्रेक्षकांना नाराज करीत नाही.
बर.
आतापर्यंत त्याने खूप आमच्यासाठी म्हणजे खूप आम्हाला बी म्हणजे त्याचा आशीर्वाद आहे ना, आम्ही त्याला आशीर्वाद देतो काय.
बर.
प्रेक्षकांना तो नाराज करीत नाही, आम्हालाही नाराज नाही करीत कधी.
बर.
खूप आम्हाला म्हणजे त्याने आतापर्यंत.
आता काय झालं की ह्या एक 4-5 महिन्यात जबरदस्त म्हणजे एक चांगल्या प्रकारचं cocktail चं नाव झालं या.
एक तुमची त्याच्या पाठी मग मेहनत वगैरे चांगली असेल तर मेहनत एक साधारण तुमची काय झाली हो अशी की एवढं नाव वगैरे चांगल्या प्रकारचं त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात केलंय आज?
काय नाही, बैलातच मुळातच धमक आहे त्याच्यात पळायची, त्याच्यामुळं त्याच्या ताकदीवर तो पळतो आणि सगळ्यांना म्हणजे खुश ठेवतो.
बर बर
आणि आता इथून पुढे आम्हाला फक्त आता पुसेगावचा गुलाल दिला की आमची इच्छा पूर्ण झाली,
बर म्हणजे पुसेगावचा एकदा गुलाल घेतला की त्याच्यानंतर बैलानं काही नाही केलं तरी वास आहे, समाधान आहे त्याच्यातून.
समाधानी आहे आम्ही.
बरं बरोबर. तर मित्रांनो 100% पुसेगावच्या मैदानात cocktail आपल्याला पळताना दिसेल आणि एक चांगल्या प्रकारे नाव करेल. सोमनाथ अण्णांचा असेल, आज पिंटू भाऊंचा असेल, राहुल भाऊंचा असेल, सगळ्यांचा असेल, ज्या इच्छा असतील फॅन फॉलोईंगच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण होतील आणि ह्या वर्षी cocktail 100% मैदानात फायनलला राहील हे आपण या ठिकाणी सांगूया आणि त्यांना अभिनंदन करूया आणि थांबूया. धन्यवाद.